ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. अखंड हिंदुस्थानातील पहिले सार्वजनिक गणेशोत्सव श्री आजोबा गणपतीला 140 वर्ष पूर्ण झाले आहेत. आजोबा गणपती ट्रस्टच्या अध्यक्ष म्हणून कैलासवासी चिदानंद वनारोटे हे धुरा सांभाळत होते. दिनांक 20 जून रोजी त्यांचे आकस्मिक निधन झाले. त्यांच्या निधनाने ट्रस्टची खूप मोठी हानी झाली. अवघ्या 7 दिवसांवर येणाऱ्या गणेशोत्सव असोसिएशन ट्रस्टचे संपूर्ण नियोजन व नेतृत्व करण्यासाठी दिनांक 25 जून रोजी ट्रस्टची तातडीची बैठक बोलवण्यात आली होती. यामध्ये साधक बाधक व विचारविनिमय करून ट्रस्टचे उपाध्यक्ष काका मेंढके, सचिव अनिल सावंत, खजिनदार चंद्रशेखर कळमणकर, सहसचिव कमलाकर करमाळकर यांनी एकमताने ट्रस्टच्या अध्यक्षपदी आमदार विजयकुमार देशमुख यांची निवड करण्यात आली. गुरुवार दिनांक 26 जून रोजी आमदार विजयकुमार देशमुख यांना अध्यक्षपदी निवड झालेल्या निवडीचे पत्र त्यांना देण्यात आले. याप्रसंगी आजोबा गणपती ट्रस्टचे सर्व कार्यकारिणी सदस्य व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमची एक 5 जणां 4 जणांची एक अतिमहत्त्वाची बैठक झाली, कारण नुकतेच आमचे ट्रस्टचे अध्यक्ष कैलासवासी चिदानंद मनोरटे यांच्या निधनामुळं एक आम्ही एक चांगलं नेतृत्व गमावलं होता. त्याचं त्या ठिकाणी चर्चा विनिमय करून या ठिकाणी आपल्या शहर उत्तरचे लाडके आमदार तथा माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांचं आजोबा गणपती ट्रस्टच्या अध्यक्षपदी सर्वानुमते एकमतानं निवड करण्यात आलेली आहे. त्याचं नियुक्तीपत्र आज आम्ही या ठिकाणी आजोबा गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सन्मान्य काका मेंढके, सचिव अनिल काका सावंत, खजिनदार चंद्रशेखर कळमकर, सहसचिव कमलाकर करमाळकर काका यांच्या हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहोत. कारण गेल्या 20-25 वर्षापासून त्यांनी जनसेवा केली. आज त्यांना खरोखरच श्रीची सेवा करण्याची संधी मिळाली आहे. आज त्यांच्या पुढील वाटचालीस आणि निवडीबद्दल आम्ही संपूर्ण आजोबा गणपती भक्त मंडळ, आजोबा गणपती ट्रस्ट आणि आजोबा गणपती सर्व कार्यकारी सदस्य त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो.
सार्वजनिक आजोबा ट्रस्ट मंडळाच्या वतीनं आज रोजी मला सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून पत्र देण्यात आलं. माझ्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा ही संधी लोकांची सेवा करण्याचं व तसंच मी माझं भाग्य समजतो की ट्रस्टी लोकांनी मला बोलून अध्यक्ष केलं. चंदू काका गरमनकर असू द्या, करमाळकर साहेब आमचे असू द्या, आमचे अनिल सावंत असू द्या, काका मेंढके असू द्या, या सगळ्यांनी मला या ट्रस्टीचं अध्यक्ष केलं. स्वर्गीय चिदानंद वनारोटेंचं निधन झाल्यामुळे ही जागा रिकामी झाली होती. या जागेमध्ये आपण स्वतः ट्रस्टी लोक स्वतः अध्यक्ष न होता मला बोलवून आणि मला म्हटले की ही जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे आहे. मला असं वाटतं की हे एक जनतेचं व ते देवाच्या संधी एक मला संधी मिळाली आणि मी खरंच या ट्रस्टच्या सगळ्या सभासदांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो. आणि ज्याप्रमाणे पूर्वी आजोबा गणपतीचे सगळे ट्रस्ट अध्यक्ष लोकांनी व ट्रस्ट लोकांनी ज्याप्रमाणे कामं केलं आणि ही आजोबा गणपती एक या देशातील सगळ्यात पहिली सार्वजनिक गणपती असल्यामुळं त्याचं मानच वेगळं आहे. आणि त्याच्याकडे एवढं लोकांच्या भाविकांचा त्या देवावर श्रद्धा आहे आणि ही श्रद्धा वाढावं आणि लोकांना चांगली चांगली सेवा मिळावं यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. धन्यवाद.